खूप मला आनंद वाटला. लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेचा लाभ माझ्या भगिनींना, मातांना, सगळ्यांना हो, आमचाही त्याला पाठिंबा आहे. परंतु मला मुख्यमंत्री साहेबांना सांगणं आहे, लाडक्या बहिणीपेक्षा लाडकी अर्धांगिनी, लाडकी पत्नी लई महत्वाची. ज्या तुम्ही बहीण लाडकी, पण इथं मेवण्याला किती कडकी आलेली आहे याचा विचार करा तुम्ही. आज मेवण्या, तुमच्या मेवण्याला कायच मालाचं मोल मिळाना, त्याच्या दुधाला भाव मिळाना, तुमची बहीण कशी काय सुखी राहील? आता तुम्ही तुमच्या बायकोला नाही तर ग्रामीण भागातील कोणत्याही महिलेला विचारा, गोड धोड केलं, काही केलं, दोन गुलाबजाम असले तर ती नवऱ्याला खोटं म्हण नाही, तुमच्यासाठीच ठेवले, मला ते आवडत नाही, इतका तिचा जीव असतो. आणि तुमचा मेवना, तुमचा भाऊ कडकीत आहे, बहीण कुठं लाडकी करून घेऊन राहिले? त्याच्या मालाला मोल दिला तर ती सगळी गोष्ट आहे. तेव्हा अर्धांगिनी, पत्नी लाडकी ह्या योजना का तुम्ही मुख्यमंत्री झालात, तुम्ही मोठ्या मोठ्या पदावर आहे, मंत्री म्हणजे आमदार, मंत्री, मुख्यमंत्री, अशा पद्धतीने तुमची प्रगती झाली. तुम्हाला विचारा बरं, त्या प्रगतीमध्ये लाडकी बहीण आहे का लाडकी पत्नीचा सहभाग आहे तुमच्या ह्याच्यात? तुम्ही पहिला प्रेफरन्स कोणाला देता? पत्नीलाच देता ना. तेव्हा शेतकऱ्याची बायको कशी सुखी होईल, ती कशी कुटुंबात लाडकी होईल, हे जर पाहायचं असेल तर शेतकऱ्याच्या मालाला
ताई, ताई, हे पहा, आष्टी पाटोदा मतदारसंघाचे माजी आमदार माननीय साहेबराव नाना दरेकर या ठिकाणी आले आहेत. नाना यायला पुढे रस्ता द्या आणि त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी.
डिस्टर्ब नका करू आता, थांबा, बोलू द्या. संतोष, बोलू द्या ना त्यांना.
तर शेतकऱ्याच्या दुधाला भाव द्या. आणि तुम्ही 25 रुपयामध्ये शेतकऱ्याच्या पदरात काय पडतं याचा लेखाजोखा काढा. सरकी पेंडीपासून, मजुरापासून, शेतकऱ्याचे तर स्वतःचे वैयक्तिक कष्ट तर बाजूलाच असतात, पण पिकं या सगळ्या गोष्टी बघा काय निघतं त्याच्यातून. तेव्हा 40,000 रुपये 40 रुपये लिटर भाव मिळाल्याशिवाय हे आंदोलन बंद करू नका. आणि मी थोडक्यात, मी काल ते भारूड बघितलं, तर शेतकऱ्यांसाठी नवनिर्वाचित निलेशजी लंके यांच्याबद्दल मी थोडंसं स्लोगन केलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी ते काय करतात, थोडं चुकू पण शकतं, मी काय हे नाही. हा शेतकऱ्यांसाठी बाई हा नवीन खासदार असा कसा, असा कसा, EC सोडून रस्त्यावर म्हणतो बसा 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 बसा, आपल्यासाठी रस्त्यावर झोपला, आपल्यासाठी रस्त्यावर झोपला, म्हणून हा जनसमुदाय कोपला, म्हणून हा जनसमुदाय कोपला. बाई हा नगरचा खासदार असा कसा, असा कसा, दिल्लीची चिकन बिर्याणी सोडून पिठल्यावर ताव मारीत बसा, पिठल्यावर ताव मारीत बसा. बाई हा नगरचा खासदार असा कसा.
संसदेत हा खासदार सुटाबुटात नाही दिसला. संसदेत हा खासदार सुटाबुटात नाही दिसला. इंग्लिशमध्ये भाषण करून गालातल्या गालात हसला.
निलेश लंके साहब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. राणी ताई लंके, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. घोगरे ताई, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
संसदेत हा खासदार सुटाबुटात नाही दिसला. संसदेत हा खासदार सुटाबुटात नाही दिसला. इंग्लिशमध्ये भाषण करून गालातले गालात हसला. तिथेच हा प्रबळ विरोधक फसला. तेव्हा निलेश लंके यांचं व्यक्तिमत्व असं आहे, तुम्हाला ते सर्वसामान्यातले वाटतात, वाटतात नाही, ते आहेतच. आपल्यामध्ये जेवण करणे, आपल्यामध्ये झोपणे हे काम सोपं नसतं. एकदा दिल्लीची हवा गेली का तो रस्त्यावर झोपायला तयार नसतो. एकदा तुम्ही बी अनुभव घ्या, एकदा ECची आणि तिथल्या मिष्टान्न भोजनाची सवय झाली, तो कशाला पिठलं भाकरी खायला रस्त्यावर येईल. परंतु आपल्यासाठी जे जनमानसातले सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातले नेते आज इथे उभे आहेत आणि त्यांच्या पाठीशी उभं राहणं आपलं काम आहे. ज्या वेळेस आपल्या मालाला मोल मिळेल, आपल्याला हे अनुदान सुद्धा नको 5 रुपये. ते डेअरीवाल्यांना विचारलं का काय झालं, ते म्हणतात ते काय तुमचं आमकं आलं नाही, कागदपत्र झाले नाही, ते 2 महिन्यापर्यंत होतं आणि ते 1 महिन्यापर्यंत होतं. आपल्याला काही वेळ नसतो. डेअरीला दूध घातलं का आपल्या मागं 1756 कामं राहतात. त्यामुळं आम्हाला रोख आमच्या हातात 40 रुपये द्या. ते अनुदान बिनुदान तुम्हालाच राहू द्या म्हणा. पालकमंत्र्यांना सांगा, हे असे काही थापा द्यायचे कामं करू नका. अशा पद्धतीने आपण सर्वजण इथे आलेला आहात. आणि लंकेंच्या बाबतीत हे म्हणन, ते मस्तपैकी BMW असं फिरायचं सोडून लोकांना म्हणतात ट्रॅक्टरमध्ये बसा. ही पण वाखाणण्याजोगीच आहे. असा आमदार असा कसा, असा कसा ट्रॅक्टरमध्ये म्हणतो बसा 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 बसा. अशा पद्धतीचं हे व्यक्तिमत्व आहे. माझा मी घोगरे परिवाराच्या वतीने मी सौ प्रभावती घोगरे, शेतकरी गृहिणी आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नांची मला जाण आहे आणि या सरकारचं काय चाललं आहे हे पण तुम्हा सर्वांना कळतं. आता 3-4 महिन्यावर निवडणुका आल्यामुळं तुमच्या बायका बहिणी आया बहिणींना लावलंय कागदपत्र गोळा करायला आणि त्याला, परंतु आपल्याला शाश्वत भाव पाहिजे. शेतकरी कधी सधन होईल? शाश्वत भाव पाहिजे आपल्याला. ही काहीच नको. हे असं झालंय, भीक नको पण कुत्रा आवर.
शेतकऱ्याच्या बाबतीत असं झालेलं आहे. तेव्हा मी या सर्व आंदोलनांना पाठिंबा देते. राणीताई लंकेंनी त्यांनी पण काल मस्तपैकी पिठलं भाकरी चुलीवर करून सर्व लोकांना, शेतकऱ्यांना पिठलं भाकरीचा आस्वाद घेतला, त्याबद्दल राणीताईचेही मनापासून आभार. तुम्ही सर्वांनी मला जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दलही. आणि तुम्हाला सांगते, हा नेता आपल्यासाठी लढतो. लढाल तर तराल आणि नाहीतर गुलाम होऊन मराल. घाबरून. आमच्याकडे कसं आहे, आपल्याला पाहते काय काकी बरोबर, आपलं स्टेटस आहे काय काकी बरोबर, काकी कुठे गेल्या, काकी बरोबरचा फोटो नको, त्याला लगेच गोल आळ येतो, संध्याकाळी लगेच कॉल येतो.